सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया हृदयरोग निदान आणि उपचार एकाच ठिकाणी शस्त्रक्रिया हृदयाची सोनोग्राफी ट्रेडमिल चाचणी अत्याधुनिक सुविधा एम जे पी जे ए वाय योजनेअंतर्गत बायपास आणि एनजिओ अगदी मोफत आवश्यक कागदपत्रे ओळखपत्र मतदान कार्ड आधार कार्ड रेशन कार्ड बँक पासबुक मोबाईल नंबर कॅशलेस सेवा उपलब्ध सुपर स्पेशालिटी लाइफटाइम टाइम हॉस्पिटल पडवे कसाल मालवण लगत तालुका कुडाळ हॉस्पिटल शून्य तेवीस सदुसष्ट तेवीस चाळीस शून्य शून्य मोबाईल त्र्याण्णव सत्तर शून्य पाच साठ शहात्तर चौऱ्याण्णव वीस नव्वद शहात्तर एकसष्ट आणि सत्तर वीस एकोणतीस शून्य तीन सोळा होते आज आपण सर्व पत्रकारांचं पत्रकार परिषदेसाठी बोलावण केलं होतं त्याच त्या निमित्तानं सर्व पत्रकार बंधूचं आम्ही आर्थिक स्वागत करीत आहोत आज आपल्याला माहित आहे की आठ मार्च दोन हजार तेवीसला आपली महाशिवरात्र चोवीसला महाशिवरात्र चालवत आहे त्यानिमित्ताने आपल्याला जे आमचं काय नियोजन आहे पर पर हो। दिनां मार्च, ते लोकांपर्यंत भाविकांपर्यंत पोचावं त्या उद्देशाने आमचं पत्रकार परिषदेचा उद्देश आहे तर त्या संदर्भात श्री चत्रकेश्वर यात्रा दिनांक आठ मार्च दोन हजार चोवीस ते दहा मार्च दोन हजार चोवीस मोठ्याच विमागात संपन्न होणार आहे दिनांक दहा मार्च दोन हजार चोवीस वार रविवार अमावशा तीर्थ योग असल्यामुळे मोठ्या प्रमाणात भाविक भक्तांचा ओघ वाढणार आहे सदर या दृष्टीने देवस्थानची कामे युद्ध मातीवर सुरू आहेत त्यामध्ये भव्य मंडप व्यवस्था अखंडित विद्युत व्यवस्था आपत्कालीन परिस्थितीमध्ये येण्यासाठी पर्यायी रस्त्याची सुद्धा व्यवस्था मंदिर परिसरात नियंत्रण करण्यासाठी डायरेक्ट किती व मजबूत रॅनिंग करण्यात आली आहे या कामी स्वतंत्र स्वयंसेवाचे योग्य प्रकारे नियोजन करण्यात आलेले आहे यात्रेच्या वेळी गर्दीचा फायदा घेऊन करणे महिलांची छेडछाड करणे अशा अनेक प्रकारच्या घटना आळा घालण्यासाठी देवस्थान ट्रस्ट कडून मंदिर परिसरमध्ये यात्रा परिसर आवश्यक ठिकाणी क्लोज सर्किट आले यावर्षी त्यात जम्बो कॅमेऱ्याचाही समावेश आहे तसेच देख देखरेख सोयीसाठी स्वयंसेवकांची भरारी पथक आणि समुद्रकिनारी साग सागरी सुरक्षा दल असणार आहे

समुद्र किनाऱ्यावरील भागामध्ये सर्व ठिकाणी विद्युत व्यवस्था पुरुष व ठिकाणी कपडे बदलण्यासाठी व्यवस्था करण्यात आली आहे त्याचप्रमाणे पोलिस यंत्रणा व कुंकेश्वर ग्रा, ग्रामस्थांकडून भाविकांसाठी समुद्रकिनारी सुरक्षा पथके असणार आहे यात्रा परिसरामध्ये राजकीय बॅनर्स व इतर बॅनर्स यामध्ये असुरक्षितता निर्माण होऊ नये यासाठी नियोजन व ग्रामपंचायत कुणकेश्वर यांच्याकडून करण्यात आले आहे रस्त्यावरील बॅनरच्या कमानी बांधण्यात मनाई मनाई करण्यात आलेली आहे मात्र माननीय प्रांत अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली मौजे कुंकेश्वर येथे ग्रामस्थ कुंकेश्वर व देवस्थान आणि ग्रामपंचायत कुंकेश्वर यांचे यात्रा नियोजन बैठक पार पडली त्या प्रत्यक्षात कामाची पाहणी करून पुणेवा समजून घेण्यात आल्या त्याचप्रमाणे संबंधित शासकीय खात्यांना संपूर्ण अपूर्ण राहिलेली कामे पूर्ण करण्याच्या दृष्टीने सूचना देण्यात आल्या आहेत प्रामुख्याने वाहतूक व्यवस्था रस्ते विद्युत व्यवस्था आरोग्य व्यवस्था पोलीस बंदोबस्त सुरक्षे व्यवस्था पार्किंग व्यवस्था स्वयंसेवक पाणी पुरवठा या सर्व मुद्द्यांवर आढावा घेण्यात आला कुणकेश्वर ग्रामपंचायत ते मिंटमुरी तारामुंगरी मार्गे देवगड जाणारा जिल्हा प्रमुख मार्ग अजूनही खड्डेमय आहे असुरक्षित असल्यामुळे सर्व स्तरावरून शासना बाबत नाराजी व्यक्त करण्यात येत आहे मिटमुंबरी समुद्र किनारी अस्मे हॉटेल येथे बॅरिकेडिंग नाही त्यामुळे धोका निर्माण शक्यता आहे श्री क्षेत्र कुंकेश्वर यात्रेचे थेट प्रक्षेपण संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यात तसेच संपूर्ण महाराष्ट्र देशभरात होणार आहे तसेच संपूर्ण यात्रा परिसरात एल ईडी स्क्रीन द्वारे प्रक्षेपण आहे दिवसेंदिवस भाविक भक्तांचा वाढता ओक पाहता देवस्थान प्रक्रिये नियोजनाबाबत बदल करत सुव्यवस्था निर्माण करण्याचे प्रयत्न केला आहे त्याचबरोबर यावर्षी उद्योजक श्री किरण सावंत यांनी प्रथम पूजेसाठी उपस्थित राहावे असे आश्वासन दिले आहे त्यानिमित्ताने आमदार आणि पालकमंत्री पण सामंत साहेब बोलले की ते सगळेच आमचे येतील असं त्यांचं म्हणणं होतं त्यावेळी कदाचित ते सुद्धा आल्यानंतर त्यांनाही पूजेचा मान दिला जाईल देवस्थान प्रत्येक नियोजन चालू आहे या दरम्यान भाविक भक्तांना दर्शन घेण्यासाठी व त्यांच्या प्रवासाच्या सुरक्षेच्या दृष्टीने योग्य तो निर्णय केले जात आहे यावर्षी श्रीक्षेत्र कुंकेश्वर भेटीकरिता व तीर्थ श्री श्रीदेवी भगवती देवस्थान मुनगे श्रीदेव बुमडेश्वर पावनाई देवस्थान मठपुत्रू मालवण श्री देव भैरवनाथ देवस्थान वरवडे कणकवली श्री माधवगिरी देवस्थान माईन कणकवली

भाविकांना त्यावेळी काही गोष्टी न समजता म्हणतात काही बॅनर लावले नाही का ते हे हा म विषय महत्वाचा आहे तसेच प्रथम पूजेदरम्यान महाआरतीनंतर पहाटे तीन वाजता दर्शन रांगा चालू करण्यात येतील याची भाविक भक्तांनी नोंद घ्यावी या यावर्षी भाविकांना सुलभ दर्शन व्हावे यासाठी बॅरिकेटिंग व्यवस्था करण्यात आली आहे अपंग वयोवृद्ध भाविकांसाठी स्वतंत्र दर्शन रांग असणार आहे भाविक भक्तांची तसेच व्यापारी वर्गाने वर्गाने आणि सर्व यात्रेकरूंनी यात्रा कालावधीमध्ये यात्रा नियोजनबद्ध पार पाडण्यासाठी देवता ट्रक ग्रामपंचायत कुंकेश्वर व शासकीय यंत्रणा यांना सहकार्य करून प्रतिप्रमाणे यात्रोत्सव सुळीत पार पाडावा असे आवाहन करण्यात येत आहे त्याचप्रमाणे यावर्षी आठ मार्च महिला दिन असल्यामुळे एक महिला दिनाचं औचित्य साधून आपल्या महिला ढोल पथक देवगड तालुक्यात प्रथमच निर्माण झालेलं आहे तर त्या ढोल आरतीच्या नंतर याची सुद्धा आपल्याला नोंद असावी धन्यवाद आमचे दिवसभरातील सर्व अपडेट ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण साथलाईनचं सा युट्यूब चॅनल